Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही ज्या परिस्थितीतून जात आहे त्या परिस्थितीतून कोणत्याही शेतकऱ्याने आत्महत्या करू करण्याचं मनात पण आणू नका.
तर आता बँकेचे तगादेवाले आमच्या मागं आज दोन महिन्यापासून लागलेले आहेत, कर्ज भरा. मग आता शेती विकायला बी राहिलेली नाही आणि पैसे द्यायला बी राहिलेले नाही साहेब.
शेतकऱ्यांना उभा राहण्यासाठी जे मदत आहे ती सध्याच्या जिवंत असताना तुम्ही मदत द्या, नंतर मदत दिलेली काही कामाची नाही तुमची.
बीड तालुक्यातल्या पारगाव शिरस या गावामध्ये मी सध्या आहे. माझे पाय चिखलाने माखलेले आहेत. इथं आम्हाला चपला कडून यावं लागलं. आणि ही तुम्ही कपाशीची शेती बघा, जेवढ्या कंबुड्या तुम्हाला दिसतात, कंबुड्या म्हणजे कापसाची झाडं, ही सगळी झप झोपलेली आहेत. इथं पाऊस आलेला होता, पुराचा पाणी इथं साचलेलं होतं आणि वाहत्या पाण्यामुळं ही कपाशीची सगळी झाडं खाली झोपली आहेत, पिवळी पडली आहेत, त्याची पानांचा कलर बदलला आहे, त्याच्या कैऱ्या ओल्या होत्या त्यासुद्धा आता सडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, त्याचे पाते सगळे गळलेत. तुम्ही जिथपर्यंत जाल या सगळ्या शेतामध्ये तुमच्या गुडघ्या एवढे पाय एक प्रकारे पाण्यात फसू शकतात. समोर तुम्हाला वाहून गेलेली शेती पण दिसेल, पण ही कपाशी मला तुम्हाला दाखवायची आहे. ज्या वेळेला शेतकरी नगदी पीक घेतो, पोटाला मुरड घालून पैसे खर्च करतो, आपल्या शेतक आपल्या मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, दोन पैसे आपल्या हातात यावेत यासाठी शेती करतो. हे बघा, माझा पाय पुन्हा एकदा चिखलात गेलाय. एवढा पाऊस झाला बीडमध्ये. आणि हे बघा, मी तुम्हाला हे झाड दाखवतो, एक मिनिट. हे झाड बघा, पाच ते पाच फुटांच्या आसपासचं हे झाड आहे. ह्याच्या ज्या कैऱ्या आहेत ह्या सगळ्या झड सडून गेल्यात. हे पानं बघा, याचे हे पानं सडून गेलेले आहेत. आणि ही जी तुम्ही कैरी बघतायत ना, ही ही आता ओली आहेत, आता टणक आहेत, पण येत्या काही दिवसामध्ये ती सडून जाईल. म्हणजे पूर्णतः या कापसाच्या शेतीचा बट्ट्याबोळ झालाय. या शेतकऱ्यांशी सुद्धा आपल्याला बोलायचं आहे, पण मला तुम्हाला आधी दाखवायचं आहे, ही फक्त झाडं नाही, याच्या खाली ठिबक सुद्धा आहेत. आणि ह्याच्यातली अनेक ठिबकाची जी नळ्या असतात काळ्या, त्या नळ्या सुद्धा वाहून गेलेल्या आहेत. याच्यामध्ये पातेच नाही. जर पाते आले कपाशीच्या झाडाला तर तिथून पुढे कैरी लागते. आता त्या पाते संपलेत, त्याच्या कैऱ्या गेल्यात, त्या खोडांचा रंग बदलला आहे, पानं गळाली आहेत. म्हणजे अक्षरशः आता इथं ओलं झाल्यानंतर शेतकऱ्यांनी बुलडोजर लावला असता किंवा रोटा मारला असता. रोटा मारल्यानंतर हे किमान गुरांना तरी खायला घालता आलं असतं, पण गुरं पण खातील की नाही अशी स्थिती आहे. या शेतकऱ्यांशी आपल्याला बोलायचं आहे. काका, तुम तुमच्याकडे किती शेती आणि तुमचं किती नुकसान झालंय?
आमच्याकडं तीन एकर शेती आहे, त्यातून एक एकरची शेतीचं पूर्ण वाटोळं झालं आमच्या.
हम्म हम्म
आणि आता काय करा आम्हाला काय सुचेना.
आता हे बघा ना तुम्ही, आता हे बघा आमच्या झाडाचं कसं झालंय. आता आमचे ना बेचैन कपास आहे, कपास.
काय तुमच्या शेतीमध्ये कपाशी केली आहे आणि किती खर्च आला आतापर्यंत?
हा आतापर्यंत एक लाख रुपये खर्च आला आहे. म्हणजे औषध, खत, मंजूर, बैल, बारदाना सगळा स्वतःचा मंजुरी हे पकडता ते तर लाखाच्या पुढं जातं आहे.
हम्म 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 हम्म
पण आता लाख रुपये पकडतो आम्ही.
हम्म कुणी आलं होतं का अधिकारी वगैरे?
अधिकारी कशाला आले, कोण कशाला, सगळेच अधिकारी येऊन कुठं काय करते, मदत कोणी देत नाही आम्हाला.
हम्म हम्म हम्म
काय आले तलाठी काका पंचनामा करून गेले, पंचनामा केला का नाही केला आम्हाला आता गेल्यावर इथून नाही काय कल्पना.
हम्म तुम्हाला पण कल्पना नाही.
आता आम्ही कुठं बसतो राखण त्यांना.
तुमच्या घरी किती लोक आहेत सध्या?
सध्या आम्हा आमच्या घरी दोन मुलं आणि आम्ही दोघं नवरा बायको.
हां, आता कसा भागवणार तुम्ही?
आता भागायचं म्हणजे आता कसं तरी भागावंच लागेल ना.
हां,
शेतकऱ्यासारखं कोणीच करू शकत नाही. शेतकरी एवढा कष्ट करून भागवतो तसं दुसरं कोणी भागवू शकत नाही. नोकरदारसुद्धा ते कंठाला जीव आला म्हणेन आत्महत्या करेन, पण शेतकरी आत्महत्या करायला तुळूक आत्महत्या करतेत करतेत पण थोडे करतेत. म्हणजे आमच्यासारखा शेतकऱ्यासारखा कोणी कष्टाळू माणूस कोणी नाही आहे.
तुम्ही कधी बघितला होता कसा पूर या भागामध्ये?
एक वेळेस बघितलं ना, म्हणजे तीस वर्षापूर्वी त्या त्या टायमाला आमची एक पाऊण एकर जमीन गेलेली, तिकडं खाली आमचं जमीन हा खरडून गेले.
हां, हम्म खरडून गेली होती.
सध्या काहीच नाही, असं पाणी वाहते त्याच्यामध्ये.
हम्म त्याचे पैसे मिळाले तुम्हाला मोबदला?
हा नाही नाही काय नाही, तेव्हा तर काहीच नव्हतं, हे असलं काय नव्हतं.
मग हम्म गेली म्हणजे गेली.
तुमच्यासारखे पत्रकार गेले म्हणजे गेले.
हां
एक आम्ही गेलो, जमीन बघितली सकाळी पूर आला, नंतर गेलो सगळे आखे जमीन उद्ध्वस्त झाली.
हां
आंब्याचे झाडं होते दोन मोठा मोठाले, ते पूर्ण पडले शेतीमध्ये.
हम्म पण आता त्या पुरामध्ये आणि या पुरामध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
फरक काही नाही, सारखेच उरते ती.
सारखीच तीव्रता आहे. अजूनही शेतकरी आहेत, आपल्याला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. ते काका इंटरेस्टिंग गोष्टी सांगतात की त्यांच्या ज्या जमिनी खर खरडून गेल्या होत्या त्याची त्यांना भरपाई मिळालेली नाही आहे. एक ते दीड एक ते दीड एकर शेती त्यांच्याकडे आहे.
नाही ना, आम्हाला काहीच नाही भेटले.
आता त्यांच्या लेकराबाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे. तुम्ही या शेतीचे मालक आहात, काय झालं होतं त्या दिवशी?
हो, त्या दिवशी म्हणजे रात्रभर पाऊस होता. रात्रभर पाऊस रात्रभर पाऊस असताना आम्हाला असं वाटलं नाही कधी की तीस चाळीस वर्षाच्या काळामध्ये इतकं प्रवाह नदी आपल्या क्षेत्रामध्ये घुसेल आणि आपलं शेत पूर्णतः झो एखाद्या झोपीत धोंडा टाकल्यावानी.
थोडं मागे सारखं. हां. हम्म. हम्म.
सकाळी ज्यावेळेस आम्ही येऊन पाहिलं त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की आपण शेती गेली का आपला प्राण गेलाय, कारण की शेतकऱ्याचं पूर्णतः म्हणजे आयुष्य ह्या शेतीवर अवलंबून आहे.
हम्म. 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 तुमची किती शेती होती आणि किती नुकसान झालं?
आमची दोन एकर शेती होती, त्यातून एक एकर शेती पूर्णतः वीस ते पंचवीस फूट म्हणजे खोलीने वाहून गेलेली आहे पूर्णतः.
हां. हम्म. हम्म.
आणि जे ड्रीप केलं होतं आम्ही सिंडिकेट बँकेचं, त्याचं नऊ लाख रुपये कर्ज आहे आमच्याकडे त्याचं, आणि ते कर्जात जिथं ड्रीप केलं तेच क्षेत्र आमचं वाहून गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर आता बँकेचे तगादेवाले आमच्या मागं आज दोन महिन्यापासून लागलेले आहेत, कर्ज भरा.
हम्म.
मग आता शेती विकायला बी राहिलेली नाही आणि पैसे द्यायला बी राहिलेले नाही साहेब. मग आम्ही कोणत्या पद्धतीने जगावं? किंवा आमचा मधला भाऊ आत्महत्या करायला लागला होता का, म्हणजे दोन महिन्यापूर्वी कंटिन्यू कॉल येते त्यांची, आत्ता बंद आहे फिलहाल.
बँकेवाल्यांनी कधी कॉन्टॅक्ट केला होता? आता बंद आहे ना? हां.
म्हणजे दोन महिन्यापूर्वी मला कंटिन्यू कॉल यायचा की तुमची शे म्हणजे शेतीची जप्ती केली जाईल किंवा तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील असे मेसेजसुद्धा आम्हाला कॉल येत होते त्यांचे. तरी आम्ही त्यांना म्हणलो की ह्या पिकाच्या वर आम्ही तुमचे काही ना काहीतरी परतफेड करू, पण निसर्गानेही आम्हाला परतफेड करण्याची वेळ आलेली नाही. आमची एवढीच विनंती आहे की प्रशासनाने थोडंसं लक्ष देऊन स्थानिक पातळीवर काही का होईना आम्हाला मदतीचा अधिकार हक्क द्यावा आणि ह्या घटना घडलेली ही आमच्या म म्हणजे शेतकऱ्याची, त्याच्यापासून आम्हाला थोडासा धीर भेटेल आणि पुन्हा आता हे वी दहा ते वीस वर्ष आम्हाला ही शेती
पण आता ही जी ही जी कपाशी तुम्ही दिसतायत, आता ही जमीन जरी वाढली खाली तर तुम्ही काय करणार आहे त्याचं?
काही करू शकत नाही. ह्या दहा वर्षे पीक घेता येत नाही, कारण की ह्याची जी कस होती, जर आपल्याला जर हा सुपीकता जी होती, जर आपल्याला ॲमेझॉनवर जर एक किलो माती मागवायची असेल तर त्याची पन्नास ते साठ रुपये किलो प्रति किलो किंमत आहे.
सुपीकता किंमत आहे
तर आपली ही जर करोडो म्हणजे किलो माती गेली तर ह्या मातीचं मोल कोण देणार आम्हाला? सरकार देणार आहे का? सरकार येईन, पंचनामा केला फक्त तलाट्याने ना आमच्या त्याच्यावर सह्या सुद्धा नाहीत, पंचनामा शेतकरी आहे का नाही, मग आमच्या नेल्यात का दुसऱ्याच नेल्या आम्हाला काही माहीत नाही, काहीच माहीत नाही.
ते माहित नाही तुम्हाला. गंभीर आरोप करतात की पंचनामा झाला आहे पण आमच्या सहाय्यकाने हेच आम्हाला माहित नाही.
हा आम्हाला माहीत नाही.
अजूनही इथं एक शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत बोलायचं आहे. तुमचा पाय रुतलाय खाली, काय किती नुकसान झालंय?
हो सर. सर भरपूर नुकसान झालेलं आहे.
थोडं मागं सरका. हां.
प्रथमतः मी सर्व शेतकरी वर्गांना सांगू इच्छितो की काळ हा गंभीर झालेला आहे आणि स शेतकऱ्यांनी संयमाने घेऊन आपण स्वतः कसं उभं राहावं याविषयी थोडं ठामपणे राहावं.
हम्म. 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 हम्म.
मी स्वतः एक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा भाऊ आहे.
हम्म.
दोन हजार एकवीस साली माझी अशीच अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच्यामुळं माझा मोठा भाऊ आत्महत्या केलेला आहे.
हम्म. रडू नका. शेतकरी शेतकरी होते.
हो, शेतकरी होते सर. दोन हजार एकवीस साली अशीच अतिवृष्टीची ना नापिकी झाली जमीन.
तुमची किती शेती आता?
दहा एकर शेती सर.
की काय पिकतं तुमच्या शेतामध्ये?
कापूस आणि मोसंबी होती सर.
तर आता अजून नुकसान झालंय.
हो, नुकसान तर माझ्या म्हणण्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे सर.
हम्म.
आणि मी तुमच्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती सांगतो, मी ज्या परिस्थितीतून जात आहे त्या परिस्थितीतून कोणत्याही शेतकऱ्याने आत्महत्या करू करण्याचं मनात पण आणू नका.
रडू नका. हे बघा,
मी त्या कंडिशनमधून जात आहे.
हम्म.
माझी भावाची माझी वहिनी आणि मुलगा हा माझ्या डोळ्यासमोर सारखा सा सा सहावीला आहे तो सर. परिस्थिती गंभीर आहे, त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचं हे पाप करू पण नका. मी त्या कंडिशनमधून जात आहे. माझे आई वडील हे सारखं म्हणजे चिंताग्रस्त असतात, त्याच्यामुळं मी इथं येण्याचं कारण फक्त सारखं दिवसातून माझ्या दोन चक्रा असतात.
तुम्हाला भाऊ आठवतो तुमचा.
हो,
किती जवळ जातो मी तुमच्या भावाच्या?
काय म्हणले सर?
किती जवळ जातो मी तुमच्या भावाच्या?
भावाच्या सर, तो मला मी शिक्षणासाठी बाहेर गावी होतो, तो मला आमचा दुधाचा व्यवसाय होता, तर तो सकाळी सहा वाजता बीडमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी मला डब्बा पुरवत होता. जे जे माझे आई वडील करत होते तोच माझा मोठा भाऊ पण करत होता सर.
त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. त्यांच्या भावाने आत्महत्या केलेली होती शेती नापिकीच्या कारणामुळं. आणि अजून काय सांगायचं तुम्हाला?
माझं तुमच्या माध्यमातून शासनाला एकच सांगणं आहे सर की जे आत्महत्या केल्याच्या नंतर तुम्ही जी मदत शेतकऱ्याला नंतर देता त्याच्यासाठी तुम्ही जे एक रुपये एक लाखाचा तो धनादेश देता तो न देता शेतकऱ्यांना उभा राहण्यासाठी जे मदत आहे ती सध्याच्या जिवंत असताना तुम्ही मदत द्या, नंतर मदत दिलेली काही कामाची नाही तुमची.
अनेक गोष्टी ते लक्षात आणून देतात आणि ते भावनिक याच्यामुळे याच्यासाठी झालेत की जो माझा भाऊ गेलाय त्यामुळं असं पाऊल कुठल्याही शेतकऱ्याने उचलू नये. आता ज्या शेतामध्ये आपण आहोत ना, ही शेती पाहून कुणाच्याही मनात नैराश्य येईल, कुणालाही वाटेल की आता सगळं संपलंय. पण आम्ही Mumbai Tak मार्फत सुद्धा राज्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतोय की वेळ जरी वाईट असली तरी भविष्य वाईट नसणार आहे. सरकार आपल्या पाठीशी उभं राहील. शेत सरकार मुख्यमंत्री ग्राउंडवर होते, ते मदतीची घोषणा करतायत, मदत पोहोचेल असं कुठलंही पाऊल उचलू नका ज्याच्यामुळं तुमच्या कुटुंबाला पुढे भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो किंवा तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ, असं कुठलंही पाऊल उचलू नका. कारण शेती आज नुकसान झालंय हे तुमचं सतत नसणार आहे आजचं. आणि शेतकरी शेतकऱ्याने असे अनेक दुष्काळ पाहिलेले आहेत आणि अशी संकटं पचवली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये ती क्षमता आहे. सरकार मदत करेल, त्यातूनही मार्ग काढला जाईल. अनेक आता मदतीचे हात सुद्धा समोर येत आहेत. पण बीडमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की सोयाबीन असेल, ऊस असेल, प्रामुख्याने कापूस असेल, कारण हा भाग काळी मातीचा भाग आहे, इथे लोक नगदी पिकं घेतात, त्यामुळे कापसाच्या शेतीचं सुद्धा सुद्धा नुकसान झालं आहे. इथे ते काका सुद्धा सांगत होते की मी आयुष्यात असा पूर पाहिला नव्हता, असा पूर या भागामध्ये आलाय. ही सगळ्या तीन एकराच्या शेतीचं जे पिकं आहेत ही सगळी मातीमोल झालेली आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांकडे आता संवेदनशीलतेने बघण्याची गरज आहे, त्यांच्याकडे एक प्रकारे सहानुभूतीने प- बघण्याची गरज नाही, त्यांना प्रत्यक्षात मदत देण्याची गरज आहे आणि सरकारने याकडे लक्ष घालावं अ, अशीच मागणी हे शेतकरी करतायत. त्यामुळं तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत? आम्ही जे ग्राउंड रिपोर्ट्स करतोय धाराशिव, सोलापूर आणि बीड या जिल्ह्यामध्ये, ते तुम्ही मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जर गेलात तर तुम्हाला सगळे पाहायला मिळतील. कॅमेरामॅन गोपाळ हरणेसोबत मी आतिक, बीड.